एक मुलगा एक मुलगी, त्यांच्या दोघांची ओळख होती. ते एकमेकांच्या प्रेमात पडतात. एकमेकांच्या प्रेमात पडल्याच्या नंतर जे लफडे चालू होतात, बाहेर भेटा भेटी जातात. मग एक दिवस हे आपल्या घरी सांगतात की आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आम्ही एकमेकांबरोबर जगू शकत नाही. आमचं जर तुम्ही लग्न लावून नाही दिलं तर आम्ही आत्महत्या करू, नाही तर आम्ही आमच्या जीवाचं काही बरं वाईट. असं म्हणल्याच्या नंतर आई वडील मान्य करतात. त्या मुलीची देखील आई मान्य करते. त्या मुलीला बाप नसतो, फक्त आई असते आणि त्या मुलाच्या आई वडील असतात आणि ते देखील मान्य करतात आणि आई वडिलांच्या संमतीने लग्न ठरतं त्यांचं. पण तो मुलगा इतका नालायक निघाला, त्याचे विचार इतके घाणेरडे आहेत की तुम्ही विश्वास करू शकणार नाही. मी story सांगितलं कारण एकच आहे, त्या मुलीचे विचार चांगले होते. त्या कोणाच्या आदत मदत पडणारी मुलगी नव्हती. ती मुलगी सगळ्यांबरोबर समान वागणारी होती आणि त्यामुळेच तिचा जीव गेला. मित्रांनो नमस्कार, मी Nitin Bansode पुन्हा एकदा krime story घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. मी आजारी पडलो होतो आणि 3 दिवस मला व्हिडिओ टाकायला काय जमलं नाही, त्यामुळे माझे व्हिडिओ काफी डाऊन गेले. मित्रांनो मी हात जोडून विनंती करतो की असं करू नका. माझं सुरुवाती करिअर आहे आणि ते स्टॅब्लिश झालं पाहिजे असं माझं म्हणणं. पण म्हणून माझ्या चॅनलला सपोर्ट करा, मी एवढंच म्हणते. चला तर घटना घडलेली आहे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेश गुना जिल्हा धनबाद गाव इथे घडलेली घटना आहे. माधुरी मिश्रा, रिंकू लोधी हे प्रेमी जोडपे आहेत. तर रिंकू हा बिझनेस करणारा म्हणजे छोटा मोठा व्यापारी होता. त्या शिक्षण पूर्ण झालं होतं आणि माधुरी मिश्रा ही कॉलेजला जायची आणि आपलं शिक्षण पूर्ण करत होती. ती कमी आता 15वी शिकत असेल आणि रिंकू आपला बिझनेस करत होता. त्याचा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय होता, दुकान होतं आणि ते एकमेकाच्या प्रेमात पडले होते. एकमेकाच्या प्रेमात कसे पडले, ते एकमेकाच्या शेजारी राहत होते आणि रिंकू कामाशी काम ठेवणारा माणूस होता. तर बाहेर काय त्याचे काय दुनियादारीमध्ये पडणारा माणूस नव्हता तो. उदाहरण म्हणजे बाहेर काय घडतंय तर आपल्या शेजारी भांडणं चालू आहे तर त्याला काही घेणं देणं नाही, असं तो रिंकू होता. माधुरी पण तशीच होती, त्याला काय दुसऱ्यापासून काही घेणं देणं नव्हतं. ती एकदम चांगली मुलगी होती, विचार करणार नाही. तर ह्यांच्या एका जरा एक दिवस घरातनं जाताना रिंकू तिचं लक्ष पडतं माधुरीवर, तिचा तो तिच्या फिदा होतो, तिचा पाठलाग करतो, तिचं सगळं बॅकग्राऊंड काढतो, म्हणजे सगळी माहिती काढतो. त्यानंतर तिला प्रपोज करतो. प्रपोज केल्याच्या नंतर माधुरी रिंकूला ओळखत होती घरात शेजारी असल्यामुळं, पण रिंकू ह्याला ओळखत नव्हता तो, कारण तो आपल्या कामाशी काम ठेवणारा आणि जरा रिंकू जुन्या विचारांचा होता, तुम्हाला पुढे जाऊन कळलंच. आणि ती माधुरी हा म्हणल्याच्या नंतर ह्यांचं हे लोक प्रेमात पडले एकमेकाच्या. मग हा म्हणल्याच्या नंतर मग काय चलो दिल्ली असं. तर मग इकडे तिकडे जायला लागले. ह्याचं पण थोडं कामाकडे लक्ष दुर्लक्ष व्हायला लागलं रिंकूचं. पण व्यापारी होता तो, व्यापारी असल्यामुळे त्याचं काही नुकसान बिस्कान काय झालं नाही, माणूस ठेवले होते त्याने, त्यामुळे त्याचं काय सगळं सुरळीत चाललं होतं. मग त्यांचं प्रेम इतकं वाढत गेलं, वाढत गेलं, वाढत गेल्याच्या नंतर ह्याने घरच्याला सांगितलं की तुम्ही आमचं लग्न लावून द्या, आमचं एकमेकांचं प्रेम आहे, आमचं एकमेकांवर प्रेम आहे, तुम्ही आमचं लग्न लावून नाही दिलं तर आम्ही आमचं जीवाचं बरं वाईट करू असं म्हणल्याच्या नंतर आई वडिलांना टेन्शन आलं. रिंकूचे आई वडील राजी झाले. माधुरीचे वडील नाही आहेत, आईच होती आणि ती एकुलती एकच होती, मुलगा नव्हता त्यांना, म्हणजे वारस नव्हता, मुलगीच होती. असं असल्यामुळे तिने पण हो म्हणला मुलीच्या भविष्यामुळं, कारण एकच मुलगी होती आणि असा डिसिजन घेतला तर खूप माझं तिचंच नुकसान होईल. आणि एकच मुलगी असल्यामुळे लाडाने वाढवली होती आणि आईच्या मुलीच्या जिद्दीमुळं तिने पण होकार दिला. आणि होकार दिल्याच्या नंतर दोघेही खुश, एकमेकांना सांगितलं. माझी आई हा म्हणली की आणि इकडं पण सांगितलं, माझ्या आई वडील पण हा म्हणलेले. आणि लग्नाची तारीख काढायची का असं म्हणलं, नाही नाही तर थांब म्हणली माधुरी, माझं शिक्षण पूर्ण झालं की आपण लग्न करू असं म्हणलं की रिंकू खुश झाला. पण रिंकूला एक गोष्ट खटकत होती की माधुरीचे मित्र जे होते, मित्रमैत्रिणी होते पण मित्र जास्त होते, मित्रांबरोबर फोनमध्ये बोलायची आणि कुठे बाहेर फिरायला गेले टुरिस्ट म्हणून तर तिथं मित्रांबरोबर फोटो बिटो काढायचे, ते फोटो बिटो बघायचा तो रिंकू. त्यामुळे तो इतका रागायचा आणि जुना विचारायचा होता ना, माझ्याशिवाय ही जर मोबाईलमध्ये दुसरं माणसाचा फोटो असायला नाही पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं. ह्याच्यामुळे ह्यांच्या दोघांमध्ये जरा भांडणं व्हायची. तिने खूप सांगायचं, समजून सांगायचा प्रयत्न केला रिंकूने की तुझ्या मित्रांबरोबर बोलू नको, मला ते काय आवडत नाही. पण ती हवेत हसायची आणि हवेत उडायची. कारण ती एकच म्हणणं होतं, माधुरीचं एकच म्हणणं होतं की माझे मित्र आहेत आणि ह्याच्या पुढे आमचं एकमेकांचं काही नाही. असं म्हणल्याच्या नंतर रिंकू गप बसायचा. पण तो असा विचारांचा होता की एकदा तर त्यांनी विचार धरला की त्याच्या डोक्यात मग भलतेच विचार चालू व्हायचे, एक जोडले की एक, एक जोडले की एक असं. मग त्याचं असं वाटायला की पोरगी चांगली नाही, म्हणजे माधुरीच्या चरित्र्यावर संशय यायला लागला होता. तर घटना आहे 24 एप्रिलला तिची आई म्हणजे माधुरीच्या आईने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट नोंदवली की माझी मुलगी 22 एप्रिल पासून गायब झालेली, म्हणजे तिचा फोन लागत नाहीये. ती म्हणली की मी रिंकूला भेटायला जाते आणि मी परत 5 मिनिटांनी भेटायला येईन. असं म्हणून ती गेली, पण ती काही वापिस नाही. माझी मुलगी लापता झाली, म्हणजे ती हरवलेली आहे आणि ती हुडकून द्या. तर पोलिसांनी चौकशी दरम्यान विचारलं की ज्या पोराला भेटायला गेली त्याला तुम्ही विचारलं का? तर ती आई म्हणली की हा विचारली, त्यांनी सांगितलं भेटली मला आणि आम्ही बोललो बिललो, तिला घरी पाठवलं आणि त्यानंतर काय झालं आम्हाला काय माहिती नाही असं तिने म्हणल्याच्या नंतर म्हणून मी पोलीस स्टेशनामध्ये आले आणि त्यामध्ये पोलीस स्टेशनाच्या येण्याच्या पूर्वी मी तिचा शोध घेतला, त्या पोराने देखील शोध घेतला, पण ती काही सापडली नाही. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो. असं म्हणल्याच्या नंतर पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली. पोलिसांनी सगळी सविस्तर चौकशी केली, मित्रांबरोबर चौकशी केली, पोरांबरोबर म्हणजे माधुरीचे मित्र होते कॉलेजचे, त्याबरोबर चौकशी केली, त्या रिंकू बरोबर चौकशी केली, त्या मुलीच्या आई वडिलांबरोबर म्हणजे रिंकूच्या आई वडिलांबरोबर चौकशी केली, लय चौकशी केली. त्या रिंकूने म्हणलं की मी तिला भेटायला तर बोलवलं होतं आणि ती भेटली, आम्ही ज्यूस बीस पिलो आणि आम्ही वापिस पाठवलं तिला, मी वापिस पाठवलं असं तिने म्हणलं. असं म्हणल्याच्यानंतर तिच्या आई वडिलांना चौकशी केली, म्हणजे रिंकूच्या आई वडिलांबरोबर चौकशी केली, तुमची मर्जीने तुम्ही लग्न लावून देत होता मुलाचं? हा आई वडील म्हणले हा, आमच्या मुलामध्येच आमची खुशी आहे असं म्हणले रिंकूच्या वडिलांबरोबर. त्यानंतर कॉलेजचे मित्र, माधुरीचे मित्र आहेत त्याबरोबर चौकशी केली. मैत्रिणीने सांगितलं की माधुरी चांगली होती, ती कोणाच्या आधामध्ये पडणारी मुलगी नव्हती, तिचं बाहेर काही लपडं नव्हतं. आम्ही ते चार मित्रमंडळी आहेत, चार मुली 4-5 मुलं असे आम्हीच आहेत त्याचे. तेव्हा त्यामधल्या एक मुलाने सांगितलं की माधुरीचा बॉयफ्रेंड म्हणजे माधुरीचा जो बॉयफ्रेंड आहे म्हणजे होणारा नवरा आहे तो तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. एका मुलाने सांगितलं त्याला आवडत नसायचं की आम्ही तिच्या आसपासमध्ये राहावं, आम्ही तिच्याबरोबर म्हणजे ती आमच्या बरोबर फोनमध्ये बोलावं असं एका मुलाने सांगितलं. असं म्हणल्याच्या नंतर पोलिसांना शॉक बसला आणि त्यांनी रिंकू बरोबर बोललं. परत रिंकूला उचलण्यात आलं, पोलीस स्टेशनमध्ये आणलं परत उचलून आणि त्यांना विचारलं तुझं आणि माधुरीचं काय चाललंय? असं म्हणलं की काय चाललंय आम्हाला काय माहिती नाही, तुम्हाला काय सांगितलं कोणी? असं म्हणलं की आम्हाला कळलंय की माधुरी आणि तुझं भांडणं व्हायची कारण एकच होतं, ती दुसऱ्या पोरा बरोबर बोलायची आणि हे तुला आवडायचं नाही. असं म्हणल्याचे हो मला हे आवडायचं नाही म्हणून काय तिला काय मारून टाकणार आहे का? नाही ना, ती माझी होणारी बायको होती. तिथं जरा जरा ऍक्टिंग करायला सुरुवात केली रिंकू आणि तिथं जरा रडणं पडण्यामुळे जरा पोलीस पण जरा शांत केले, त्याला त्याला वापस पाठवलं. मग काय पोलिसांना काय प्रूफ सापडणार, चौकशी केलं हे सापडणार. मग ह्यांनी माधुरीचे कॉल डिटेल चेक केले. कॉल डिटेल चेक केल्याच्या नंतर एक लोकेशन आलं, रिंकू लोधी आणि माधुरी मिश्राच्या घरा आसपास एक अर्धवट बांधकाम झालेलं घर आहे, तिथे फोन आला होता आणि ते तिसरा फोन नसून रिंकूनेच फोन केला होता आणि तिला तिथे भेटायला बोलवलं होतं. हे कळल्याच्या नंतर पोलिसांनी रिंकूला उचललं, त्याला सविस्तर परत विचारण्यात आलं की हे कॉल डिटेलच आहे, ते कॉल डिटेल आहे, ह्या कॉल डिटेल मध्ये तुम्ही रिंकूला म्हणजे तुम्ही माधुरीला इथं अर्धवट ते बांधकाम खोली तिथं तू बोलवलेले, तिथे तू बोलवल्याच्या नंतरच ती तिथनं गायब झालेली आहे, काय मॅटर आहे?
तर तो म्हणतो की साहेब मला काय माहिती नाही, तुम्ही काय म्हणताय. तर मग शेवटी पोलिसाला पोलीस खाक्या दाखवा लागला, त्याला उचलून उलटा टांगला आणि दिलं ठेवून. ठेवून दिल्याच्या नंतर त्याने पोपटासारखा बोलायला सुरुवात केली. त्याने सांगितलं की 22 एप्रिल रोजी मी माधुरीला बोलवलं होतं त्या अर्धवट खोलीमध्ये. तिथं तिने सांगितलं, तिथं मी आमच्या दोघांची भांडणं झाली. कारण एकच होतं, की रिंकूने म्हणलं होतं तू आजपासून कुठल्याही मुलाशी बोलायचं नाही, असं त्याचं म्हणणं होतं. पण माधुरी म्हणले मी बोलणार, तुला काय करायचंय असं म्हणल्याच्या नंतर त्याचा पहिल्यापासून त्याच्या डोक्यात रागच भरला होता आणि हे बोलल्याच्या नंतर आणखी त्याचा राग वाढला आणि तो तिचा मोबाईल काढून घेतला आणि कॉल डिटेल चेक केले. म्हणजे जे फोनमध्ये बोलती ना, तर बघितलं ती पोरांसंगच बोलत होती आणि तिचे फोटो बिटो दाखवले. तर दाखवलं की तुझ्या मोबाईलमध्ये सगळं पोरांचेच फोटो आहेत असं म्हणलं. ते म्हणते माझे मित्र आहेत, तसं काय नाही, मित्र फक्त मित्र आहे असं म्हणल्यावर तिने काय ऐकलं नाही, म्हणजे रिंकूने काय ऐकलं नाही. तिने तिचा गळा धरला, तिला असं खाली आपटलं. खाली आपटल्याच्या नंतर तिचा बलात्कार केला, ते शारीरिक शोषण केलं. त्या शोषण केल्याच्या नंतर तिचा म्हणजे तिथं पडला होता, तिचे कपडे काढले होते, त्या कपड्याने तिचा गळा आवळला आणि तिला मारून टाकला. मारून टाकल्याच्या नंतर त्या रिंकूनी म्हणजे त्या नराधमाने जे कपडे काढले, ते कपडे जे शेण थापतात ना, ते गौऱ्या बनवतात, त्या गौऱ्यांमध्ये लपवलं आणि ती डेड बॉडी आहे ना ते शेणामध्ये टाकली तिने. ते शेणामध्ये टाकली म्हणजे शेण तिने ती डेड बॉडी उचलली आणि ते शेण असते ना एका ठिकाणी जमा करतात, त्या कोपऱ्यामध्ये ती डेड बॉडी ठेवली उभी. म्हणजे अशी जे गुडघे वाकून होतात ना, असे एक प्रकारे खाली बसतो, गुडघे वर असतात आणि गुडघ्यांमध्ये डोकं ठेवतो, अशा प्रकारे तिने एका कोपऱ्यामध्ये ती डेड बॉडी ठेवली होती. भोंगळी भोंगळ्याच्या नंतर तिने सगळं शेण आहे ना, त्या घरामध्ये शेण ठेवलं जात होतं, ते शेण त्या डेड बॉडीमध्ये, त्या डेड बॉडीवर फेकलं. त्या डेड बॉडीवर शेणाचा इतका ढीग लावला की ते वास काही येणार नाही. आणि वरनं तिने असा प्लॅन केला, तिथं तिने एखादं एक जनावर मारलं, ते काय विचार शेणामध्ये फेकून दिलं, वास मिक्स झाला पाहिजे म्हणून. मग म्हणून एक जनावर मारल्यामुळे ते वास खूप भयंकर वास सुटला होता. पण तिथं लोकांनी बघितलं तर तिथे एक जनावर मेलं होतं. तर जनावरामुळे तिथं काही लोक गेली नाही. म्हणजे एक दिवस झाला होता, एक दिवसानंतर बॉडी वास मारायला सुरुवात झालीच होती. पण लोकांनी तिथं गेल्याच्या नंतर ते जनावर मेलेलं बघून वापिस यायला लागले. ते बघितल्यामुळं जनावर मेलेलं बघितल्यामुळे वापस यायला लागले आणि लोकांना काही थोडा काही संशय आलाच नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माधुरीच्या आईने रिंकूला विचारल्याच्या नंतर हाच रिंकू सगळ्या लोकांमध्ये जाऊन चौकशी करत होता, माझी होणारी बायको तुमच्यापाशी आली का, तिच्या मैत्रिणीपाशी जायचा, ती जाऊन चौकशी करायची. पण सगळ्यात खतरनाक बाब म्हणजे ह्याने हिला मारून टाकलं होतं आणि शेणामध्ये दफन केलं होतं, शेणामध्ये गाडलं होतं आणि तिचे कपडे गौऱ्यांमध्ये लपवलं होतं. हे खुलासा झाल्याच्या नंतर पोलिसांना शॉक बसला. तुम्ही विचार देखील करू शकत नाही अशा या प्रकारे मर्डर केला. कारण शिल्लकच होतं, माधुरीवर त्या चारित्र्यावर संशय घेतला, त्या संशयामुळे तिने मर्डर केला. मित्रांनो, ह्याच्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.